पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी कवलापूरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवला. स्वतंत्र वीज कनेक्शन देण्याचे पालकमंत्री यांनी दिले आदेश. तात्काळ विजेचा प्रश्न सुटला. तालुका मिरज, कवलापूर वृत्त. मिरज विधानसभा मतदारसंघातील कवलापूर तालुका मिरज या गावातील अनेक दिवस प्रलंबित असलेल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्यामुळे कायमस्वरूपी सुटला असून कवलापूर ग्रामस्थांमध्ये समाधानाचे व आनंदाचे वातावरण पसरले आहे. सन दोन हजार एकोणीसच्या पुरामध्ये ब्रह्मणाळ येथील जुनी पाणी पुरवठा योजना पूर्णपणे वाहून गेली व जुन्या पाईप्स देखील निकामी झाल्या, तसेच ट्रान्सफॉर्मर देखील खराब झाले. तेव्हापासून पाणी पुरवठ्यासाठी वीज पुरवठा नव्हता. जुनी योजना सात गावांची होती व त्या योजनेच्या वीज बिलाची एम जे पीची मोठी रक्कम थकीत होती. त्या योजनेचे कनेक्शन सीईओ जिल्हा परिषद यांचे नावे होते. मोठे थकबाकी असल्याने सदरचा विद्युत पुरवठा बँड केला गेला होता. तसेच कवलापूर ग्रामपंचायतीच्या नावे वारंवार मागणी करूनही स्वतंत्र वीज कनेक्शन दिले जात नव्हते. यासाठी कवलापूरचे नेते, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे हा प्रश्न सोडवण्याची विनंती केली होती. गेले पंधरा वीस दिवस तर गावात प्यायला देखील पाणी मिळत नव्हते, त्यामुळे ग्रामस्थ संतप्त झाले होते. नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी गावातील पिण्याचे पाणी टंचाई व गावातील रहिवाशांची तळमळ लक्षात घेऊन महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीला आदेश देऊन कवलापूर ग्रामपंचायतीच्या नावे स्वतंत्र वीज कनेक्शन तातडीने देण्याचे आदेश दिले व त्याची अंमलबजावणी देखील तातडीने झाली. त्यामुळे गावातील सुमारे तीस हजार ग्रामस्थांची पिण्याच्या पाण्याची कायमची सोय झाली आहे. या कामी सांगलीचे खासदार संजयकाका पाटील यांनीही मोलाचे सहकार्य केले व पाठपुरावा केला. गावाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवल्याबद्दल गावातील नेते भानुदास पाटील, प्रमोद पाटील, कैलास गुंडे, कुमार माळी, सरपंच उज्ज्वला शिंदे, उपसरपंच सतीश खाडे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी नामदार सुरेशभाऊ खाडे व खासदार संजयकाका पाटील यांचे आभार मानले आहेत. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.